श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण श्री स्वामी समर्थांचा वेगळेपणा काय होता बरे हे आज आपण माहिती घेणार आहोत. तर आपल्यावर श्री स्वामी समर्थ यांची कृपादृष्टी, कृपाआशीर्वाद सदैव राहो आणि आपणा सर्वांचे कल्याण हो ही मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर आपण यासाठी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि छोटीशी सेवा म्हणून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे अशी मी आपणा सर्वांस विनंती करते. आपण शेवटपर्यंत ही माहिती ऐकावी, आपणा सर्वांचे कल्याणच होईल. तर श्री स्वामी समर्थांचा वेगळेपणा काय बरं होता? कर्मकांड, ढोंग, बुवाजीपासून अलिप्त. श्री स्वामी समर्थांची शिकवण ही अतिशय सरळ, सोपी आणि भक्तिमार्गात सर्वांना सामावून घेणारी होती. स्वामी बुवाबाजीच्या विरोधात होते. ते कायम कर्मकांडांपासून अलिप्त राहिले. ढोंगी भक्तीस त्यांच्याकडे अजिबात स्थान नव्हते. स्वामींनी तत्वज्ञानाचा अवडंबर माजवला नाही. त्यांनी जातीव्यवस्थेचा शृंखला मोडल्या. त्यांचे धार्मिक तत्वज्ञान हे सर्व धर्म समावेशक होते, ज्यात सर्व धर्मांना स्थान होते. अंधश्रद्धा स्वामींना रुचत नसे. स्वामींनी भजन, कीर्तन, प्रवचन, व्याख्याने यावर अधिक भर कधीच दिला नाही. किंबहुना स्वामींच्या शिकवणीत याला स्थान नव्हते. स्वामी त्यांच्या भक्त, अनुयायी, शिष्य व सामान्य याचकांना थेट भेटत असत, त्यांच्याशी थेट संवाद साधत. स्वामींनी अज्ञानाची पुटे दूर लोटण्याचे महत्त्वाचे कार्य केले. स्वामी खूप साधे राहत. सोवळे ओवळे यांना त्यांच्या ठाई अजिबात स्थान नव्हते. त्यांची राहणी साधी होती. विशुद्ध अंतःकरणाला तशाच प्रकारच्या भक्तीला ते थारा देत असत. बाकी कशालाही थारा नसे. भंपकपणा त्यांना आवडत नसे. स्वामी समर्थांनी समाजाला शुद्ध भक्तीचा मार्ग दाखवला. दत्तावतारांमध्ये स्वामींच्या शिकवणीत खूप वेगळेपणा आपल्याला दिसून येईल. श्री स्वामी समर्थांची महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती होती बरे? चला आपण पाहूया. तर अलिप्तता. स्वामी हे जागृत दत्तावतार होते. त्यांचा संबंध रोज अनेक स्त्री पुरुषांशी येत असे, जे रंजले गांजले आहेत. परंतु स्वामी कधीही या स्त्री पुरुषांच्या मोहपाशात व वैयक्तिक गोष्टीत अडकले नाहीत. तर ते सदैव या सर्वांचे प्रश्न सोडवत संपूर्ण अलिप्त राहिले. कोणाच्याही खाजगी गोष्टीपासून ते अलिप्त राहिले.
दुसरी आहे समानता. स्वामी आपले शिष्य, आपले अनुयायी, आपले भक्त वा सर्वसामान्य आलेला याचक या सर्वांना समानतेने वागवत असत. बाळप्पा, चोळप्पा, राजेसाहेब, राधा कसबीन असो वा शिवबाई या सर्व जवळच्या शिष्य अनुयायांनाही ते असे वागवत असत. तसेच ते सामान्य पीडित याचकाला वागवत असत. त्यांनी कधीही भेदभाव जवळचा लांबचा असे केले नाही. स्वामींच्या शिकवणीत समानतेला महत्त्व होते. दुसरं आहे कडक पण अभावनिक. स्वामी हे कडक कठोर असले तरी अतिशय प्रेमळ होते. त्यांना गोरगरिबांची कणव होती. सगळ्या पीडितांचे प्रश्न सोडविण्यात, त्यांना मदत करण्यात स्वामी तत्पर होते. मात्र आपले शिष्य असो व सामान्य याचक असोत, स्वामींनी त्यांच्यात कधीच भावनिक गुंतवणूक केली नाही. त्यांचा व्यवहार हा सरळ सरळ अभावनिक स्वरूपाचा असा होता. दुसरा आहे सांपत्तिक मोह नाही. स्वामींनी संपत्तीचा मोह कधीच धरला नाही की ते स्थावर जंगम स्वरूपाच्या कोणाच्याही सांपत्तिक बाबींमध्ये कधीच पडले नाहीत. स्वामींचे अनेक शिष्य हे खूप धनवान होते, परंतु स्वामींनी धनसंपत्तीचा मोह कधीच धरला नाही. सूड द्वेषापासून अलिप्त. स्वामींना कधीच कोणाबद्दल सूड द्वेष वाटत नसे. ते सगळ्यांशी अतिशय प्रेमाने, आपुलकीने व दयेने वागत असत. त्यांनी कधीच कोणाबद्दलची कुठलीही बाब मनात ठेवली नाही. मात्र कोणाचेही चुकले की ते त्याला सोडत नसत. खूप ओरडत, पण दुसऱ्या वेळी ते विसरून जात असत. स्वामी हे अहंकारी नव्हते बरे. स्वामी हे अहंकारी कधीच नव्हते. एवढा लाखोंचा शिष्य परिवार भोवती असतानाही स्वामींना कधीच अहंकार झाला नाही. स्वामींच्या आचारविचारात कोणतीही गुर्मी नव्हती. सगळ्यांना समान व दयेने वागवत. शिष्यांचे चुकले तर त्यांना तिथल्या तिथे ते रोखत व शिक्षाही करत. विरक्त भावना. स्वामी समर्थ हे विरक्त होते. धन संपत्ती, स्थावर जंगम संपत्ती यापासून स्वामी विरक्त होते. अन्न, धन, मोठी वास्तू, दागदागिने हे सारे स्वामींना अतिशय तुच्छ वाटे. ते साधी वस्त्र, साधे अन्न व साधी राहणी याची कास धरून असत. स्पष्ट व रोखठोकपणा. स्वामी समर्थ हे स्पष्ट व रोखठोक होते. कोणी विद्वता किंवा पैशाची घमेंड बाळगत आला की स्वामी त्याला कोणतीही भीडभाड न ठेवता स्पष्ट व रोखठोकपणे जागेवर ठेवत असत. अक्कलकोटचं सत्तारूढ श्रीमंत मालोजीराव यांच्या मुस्काटात मारून स्वामींनी त्यांना जागेवर आणून ठेवले होते. तर बाळप्पा या लाडक्या शिष्याकडूनही कडकडीत उपवास स्वामींनी करून घेतला होता. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचेही स्वामींनी गर्भहरण केले होते बरे.
शिस्तप्रिय. स्वामी स्वभावाने अतिशय कडक होते. त्यांना खोटेगिरी, अहंकार, स्वार्थ, विषमता आवडत नसे. खोटी विद्वता बाळगर बाळगणाऱ्यांना ते जागेवर ठेवत असत. खऱ्याखुऱ्या विद्वानांचा ते आदर करीत असत. त्यांना आपल्या शिष्यांनी, अनुयायांनी वाटेल तसं वागलेलं खपत नसे. स्वामी अतिशय शिस्तप्रिय होते. ईश्वरी अंश. स्वामी हे पूर्ण दत्तावतार असल्याने त्यांच्यात ईश्वरी अंश होता. या ईश्वरी अंशाचा उपयोग त्यांनी समाज घडविण्यासाठी योग्य पद्धतीने केला. त्यांनी कधीही ईश्वरी अंशाचा दुरुपयोग, अतिउपयोग केला नाही. आपल्या मृत मुलाला जिवंत करण्यासाठी आक्रोश करणाऱ्या मातेला स्वामींनी ईश्वराचे प्रयोजन शांतपणे समजावले. ते त्या मातेस म्हणाले की जेव्हा अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू मेला तेव्हा श्रीकृष्ण काय करत होता? एखाद्या संताने आपल्यातील ईश्वरी अंशाचा दुरुपयोग करत त्या मृत मुलास जिवंत केले असते, पण स्वामींनी मात्र ईश्वरी प्रयोजन इच्छा त्या मातेस समजावून सांगितले आणि ते खरे ईश्वरी अंश असल्याचे सिद्ध झाले. कणखरपणा. स्वामी अतिशय कणखर स्वभावाचे होते. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक पददलित दुःखी जीवांचे प्रश्न, संकटे, दुःख बघून हलत असत, परंतु कणखरपणे साऱ्यांचे दुःख पचवून त्यांना ते मार्गदर्शन करत असत. त्यांनी भावनिक होऊन आपला कणखरपणा कधीच सोडला नाही, नाहीतर त्यांच्या हातून कार्य घडले नसते. परब्रह्म स्वामी विश्वाचे गुरु. गुरु का करावा? व्यक्तीने गुरु केलाच पाहिजे, कारण गुरुशिवाय मोक्ष किंवा गती नाही असे हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे. आपण सारे स्वामी समर्थांचे भक्त असल्यामुळे आपण मोक्षाच्या मार्गावर आहोत. प्रत्येक प्रसिद्ध व्यक्तीने गुरु केला आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तुम्हाला तर त्याबद्दल नाव संत एकनाथ सर्वांना माहीतच आहे. त्यांचे गुरु काय हो कोण होते बरं? तर जनार्दन स्वामी. व्यास ऋषी यांचे गुरु नारद होते. संत नामदेव यांचे गुरु विसोबा होते. चांगदेव यांचे गुरु मुक्ताबाई होती. संत ज्ञानेश्वर यांचे गुरु निवृत्तीनाथ मोठा भाऊ होते. स्वामी विवेकानंद यांचे गुरु रामकृष्ण परमहंस होते. वर दिलेल्या व्यक्ती या प्रसिद्ध असून त्यांनी गुरु केलेले आहेत. विश्वगुरु. परब्रह्म स्वामी विश्वाचे गुरु आहेत. स्वामी आपल्या साऱ्यांचे गुरु आहेत. तरी अहो आश्चर्य म्हणजे स्वामी समर्थांनी मात्र स्वतः गुरु केला नव्हता, तरी ते विश्वगुरु झाले.
प्रसिद्ध दैवी पुरुष श्री शंकर महाराज आपल्या भक्तांना, अनुयायांना नेहमी सांगत की मैं कैलाश का रहने वाला हूँ, नाम है मेरा शंकर, मेरे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज है. स्वामी म्हणजे त्रिकाल ज्ञानी. स्वामींना भूतकाळ, वर्तमानकाळ व भविष्यकाळ याचे ज्ञान होते, म्हणून त्यांना त्रिकाल ज्ञानी दत्तावतार असे म्हणतात. त्यांच्या या ज्ञानाची अनुभूती त्यांच्या भक्तपरिवारास वरचेवर आली होती. हे स्वामी भक्तांनो, असे आहेत श्री स्वामी समर्थांचे अनेक वैशिष्ट्ये. तर आपणास ही माहिती सांगण्यास मला खूप आनंद झाला. त्याचबरोबर आपण माझ्याकडून ही सेवा स्वामी समर्थांनी करून घेतली त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे आणि आपणही ही शेवटपर्यंत ऐकली त्याबद्दलही मी तुमची आभारी आहे. आजची केलेली सेवा ही मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकला असेल तर श्री स्वामी समर्थ यांनी माफ करावे आणि आजची केलेली सेवा ही त्यांनी मान्य करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.